शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजचे रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मागणी वाढल्याने केळीच्या भावात तेजी, दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव वधारल्याने उत्पादक सुखावला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मागणी वाढल्यामुळे केळीच्या दरामध्ये चांगलीच तेजी आपल्याला आता पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव आपल्याला पाहायला मिळत आहे. आष्टी कडा परिसरात उडीद पिकाला जास्त पसंती, भाव चांगला व कमी दिवसात रान मोकळे होत असल्याने शेतकऱ्यांचा वाढला कल. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला बीड जिल्ह्यातील बहुतांशी भागात पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर मराठवाड्यातील देखील बहुतांशी भागामध्ये अशी स्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला उडीद पिकाला देखील मागणी आहे. वांगी व मिरचीच्या दराबाबत अपडेट. वांगेला रत्नागिरी या ठिकाणी जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपयांचा मिळत आहे बाजारभाव, तर सरासरी दर दोन हजार पाचशे रुपये, कमीत कमी एक हजार सातशे रुपयांचा, आवक एकोणीस क्विंटल. तर हिरव्या मिरचीला रत्नागिरी या ठिकाणी जास्तीत जास्त नऊ हजार पाचशे रुपयांचा बाजारभाव, तर सरासरी आठ हजार पाचशे रुपयांचा दर आहे, तर कमीत कमी सात हजार पाचशे. तर या ठिकाणी आवक पाहायला गेलं तर आवक बावीस क्विंटलपर्यंत हिरव्या मिरचीची आलेली होती. तीन वर्षापासून सध्या पाहायला गेलं तर शेवगावातील लाभार्थी पी एम आवास योजनेच्या अनुदानापासून वंचित. एकंदरीत जर पाहायला गेलं तर तीन वर्षापासून शेवगावातील लाभार्थी पी एम आवास योजनेच्या अनुदानापासून वंचित असल्याचं पाहायला मिळत आहे. ही स्थिती आपल्याला मागच्या काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला तर आता सध्या स्थितीला काही जण योजनेच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत आहेत, तर काही जण लाभार्थी पी एम किसान अनुदानापासून वंचित आहेत. शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस, कृषी सेवा केंद्रांकडे होते दुर्लक्ष, कृषी विभागाचा आज कारभार. सध्या पाहायला गेलं तर बियाणांची जादा दराने विक्री. एकंदरीत पाहायला गेलं तर काही ठिकाणी जास्त दरामध्ये बियाण्याची विक्री आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस, कृषी सेवा केंद्रांकडे दुर्लक्ष होत असल्याचं देखील सांगण्यात येत आहे व बियाणांना भाव जास्त आहे. अतिवृष्टीच्या अनुदानाचे पोर्टलच अंडर मेंटेनन्स. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना खरीपासाठी उपयोगिता येईना. सध्या पाहायला गेलं तर सध्या स्थितीला अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी मदत पाहायला मिळत नाहीये. एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला शेतकऱ्यांना खरीपासाठी उपयोगात येईनात मदत अशी स्थिती निर्माण झालेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जे आहे ते नुकसान भरपाईचे देखील पैसे जमा करण्यात यावेत असं देखील सांगण्यात येत आहे. जर सरकारने हा निर्णय घेतला तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकरच पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता होणार खात्यात जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी आहे ती शपथ घेतली व दुसऱ्याच दिवशी शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला देखील आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नऊ पॉईंट तीन कोटी रुपये जे आहे ते आता येणार आहेत. एकंदरीत सध्या स्थितीला हा सतरावा हप्ता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात मागच्या काही दिवसांपासून शेतकरी या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आपल्याला दिसून येत होते. हा हप्ता कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले होते, परंतु आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट या योजनेचा सतरावा हप्ता देखील जमा होणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. त्यातली त्यात पाहायला गेलं तर खरीपाच्या तोंडावर हा सरकारचा निर्णय शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच म्हणावं लागेल. आता पेरणीची देखील वेळ आपल्याला आल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्यांचे सोयाबीन चाळीस आणि बियाणे शंभर रुपये किलो, साहेब कसं जगणार हो बळीराजा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चाळीस रुपयांचा किलो मागे दर आहे, तर बियाण्याला शंभर रुपये किलोचा दर मिळत आहे. त्यातले त्यात पाहायला गेलं तर साहेब आम्ही कसं जगावं असं बळीराजा प्रश्न करीत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या मालाला कवडीमोल भाव तर बियाण्यांना जास्त भाव अशी स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. सोयाबीनला चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून आहे. जिल्ह्यातील एक पॉईंट सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये. ई केवायसी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना सतरावा हप्ता मिळणार, मार्ग मोकळा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्यांनी ई केवायसी केली नसेल तर ई केवायसी लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील पीएम किसान योजनेचा फायदा नक्की होईल. सध्या जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला एक पॉईंट सदुसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आहे ते हा हप्ता जमा होणार आहे. हा हप्ता एकोणसत्तर लाख म्हणजे एक पॉईंट सदुसष्ट लाख म्हणजे एकाच जिल्ह्यातील एवढे शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातले त्यात जर पाहायला गेलं तर हा हप्ता जे आहे ते आता पुढील पाच ते सहा दिवसात आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. मान्सूनची वाटचाल मंदावली, मराठवाडा विदर्भातील बहुतांश भागात पावसाचा इशारा. एकंदरीत पाहायला गेलं तर जरी सध्या मान्सूनची वाटचाल मंदावलेली असली तरी मान्सूनने भरपूर सारा महाराष्ट्राचा भाग व्यापलेला आहे. त्यातले त्यात जर पाहायला गेलं तर मराठवाडा विदर्भामध्ये बहुतांश भागात पावसाचा इशारा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यामुळे सध्या पाहायला गेलं तर आता खरीपाच्या पेरण्या देखील जे आहे ते शेतकरी आता उरकता घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यातली त्यात आज जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार देखील मराठवाडा विदर्भात पाऊस राहील.
एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे तेरा कोटी रुपये रक्कम होणार जमा. एकंदरीत पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच एक बातमी आलेली आहे. सध्या स्थितीला एक लाख नव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहे ते एकशे तेवीस कोटी रुपये रक्कम जमा होणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये जे आहे ते सहा लाख शहात्तर हजार शेतकऱ्यांनी पाच लाख तेवीस हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर पीक क्षेत्राखाली नुकसान देखील झालेले होते, तीच मदत आता मिळणार आहे. कांद्याच्या दराबाबत अपडेट. कांद्याला कोल्हापूर या ठिकाणी जास्तीत जास्त तीन हजार रुपयांचा मिळत आहे बाजारभाव, दर सरासरी दर दोन हजार रुपयांपर्यंत मिळत आहे. एकंदरीत या ठिकाणी कमीत कमी दर पाहायला गेलं तर सातशे रुपयांचा आहे. तसेच या ठिकाणी आवक चार हजार सातशे एकतीस क्विंटलपर्यंत आलेली होते. जर आता पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये झपाट्याने वाढ होत आहे. कोल्हापूर या ठिकाणी जरी तीन हजार रुपयांचा बाजारभाव भेटला असला तर इतर बाजार समित्यांमध्ये तीन हजार चारशे ते पाचशे रुपयांपर्यंत कांद्याचे बाजारभाव गेलेले आहेत. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर आता ज्या शेतकऱ्यांकडे कांदा आहे त्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. अजून देखील कांद्याच्या दरामध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये वाढ देखील पाहायला मिळू शकते असं सांगण्यात येत आहे. दमदार पावसावर शेतकऱ्यांनी केली हळद कापूस लागवडीला सुरुवात, भाव न मिळाल्यामुळे सोयाबीनचा पेरा कमी होण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला दमदार पावसाची सुरुवात झालेली आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बरसलेला आहे. त्यातली त्यात जर आता पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी जे आहे ते हळद कापूस लागवडीकडे जास्त भर दिलेला आहे. त्यातली त्यात सोयाबीनला यावर्षी कमी दर राहिल्यामुळे त्याचा फटका जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालेला होता. त्याचमुळे यावर्षी जे आहेत सोयाबीनचा पेरा कमीच दिसून येत आहे. सरकारने अतिवृष्टीची नुकसान भरपाईची सर्वच मदत शेतकऱ्यांना द्यावी, पालकमंत्र्यांकडे शिशुपाल पटले यांची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला सरकारने अतिवृष्टी नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना द्यावी असं म्हणणं त्यांचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. त्यातली त्यात मदत जर मिळाली तर दिलासाच म्हणावं लागेल. सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सोयाबीनला परतूर या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे छत्तीस रुपयांचा बाजारभाव मिळत आहे, तर सरासरी दर हा चार हजार एकशे पन्नास रुपयांपर्यंत मिळत आहे. या ठिकाणी आवक पाहायला गेलं तर आवक फक्त नऊ क्विंटलची आलेली होती, म्हणजे आवकेमध्ये घट आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला वाशिम जिल्ह्यात पाहायला गेलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त सोळा एक हजार सहाशे रुपयांचा एकदम कमीत कमी दर खराब सोयाबीनला पाहायला मिळत आहे, तर चार हजार चारशे रुपयांपर्यंत जास्तीत जास्त दर मिळत आहे. तर सरासरी दर जर पाहायला गेलं तर चार हजार दोनशे रुपयांपर्यंत आहे. या ठिकाणी आवक एक हजार आठशे क्विंटलपर्यंत आलेली होती. आवकेमध्ये वाढ पाहायला मिळालेली आहे.
पन्नास टक्के अनुदानावर तूर, मूग, उडीद बियाणे शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. फक्त पन्नास टक्के अनुदानावर तूर, मूग, उडीद बियाणे आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा नक्की शेतकरी मित्रांनो लाभ घ्या व रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.